गोकुळ दूध संघाची पुढच्या वर्षी निवडणूक होत असून विरोधकांनी आतापासूनच सत्ताधाऱ्यांना घेरायला सुरुवात केलेली आहे. कोल्हापुरातली ही दृश्य आपण पाहतोय. महाडिक विरुद्ध सतेज पाटील असा हा वाद पेटलेला आहे. डिंबेचर कपातीच्या मुद्द्यावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलाय. डिंबेचर कपातीचा मुद्दा विरोधकांनी हाती घेतला असून महाडिक विरुद्ध मुश्रीफ असा आणि सतेज पाटील असा वाद रंगण्याची आता शक्यता आहे. शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वाखाली विरोधक गोकुळवर जनावरांसह त्यांनी हा मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा पोलिसांनी अडवला असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या बाचाबाची देखील पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळतंय आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला खरा, मात्र पोलिसांनी हा मोर्चा अडवलाय. काय नेमकं घडतंय?
हा मोर्चा आता गोकुळ दूध संघाच्या ताराबाई पार्क इथल्या मुख्य कार्यालयावरती पोहोचलेला आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर गोकुळ दूध संघाचं मुख्य कार्यालयाचं गेट जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शौमिका महाडिक यांच्यासह जे आंदोलक शेतकरी आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. इथं मोठ्या प्रमाणात झटापट आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळते. निवडक लोकांनाच मध्ये आतमध्ये निवेदन देण्यासाठी आहे ते सोडण्यात येणार असल्याचं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. मात्र यावरूनच वाद निर्माण झाले. सोबतच या ठिकाणी पाहायला गेलं तर जनावरांचा समावेश सुद्धा या मोर्चामध्ये होता आणि त्यांना या ठिकाणी विरोध केल्यामुळे एक झटापट आहे ते या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. पोलीस आणि आंदोलकांच्या मध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे ते झटापट सुरू आहे. पोलीस हे जनावर आहे ते बाजूला हटवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र आंदोलक या ठिकाणी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. त्यांच्यामुळे या ठिकाणी मोठा राडा आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळते. विरोधक आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. डिबेंचरच्या मुद्द्यावरून हा वाद आहे तो सुरू झाला होता आणि मोर्चा सर्किट हाऊस पासून या ठिकाणी दूध संघाच्या ताराबाई पार्क इथल्या कार्यालयापर्यंत आता पोहोचलेला आहे. पोहोचल्यानंतर या ठिकाणी जनावरांच्या उपस्थितीवरून आहे ते वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. सोबतच आहे ते या ठिकाणी गेट सुद्धा, प्रवेशद्वार सुद्धा आहे ते बंद करण्यात आलेले आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी आणि विरोधक जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. पोलीस आहे ते या ठिकाणी जनावरांना बाजूला करण्याचा पाहायला मिळतात आणि त्यामुळे मोठी झटापट आणि राडा आहे तो या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्यामुळे या एक प्रकारे तणावाची परिस्थिती आहे ते या गोकुळ दूध संघाच्या ताराबाई पार्क इथल्या कार्यालयाच्या बाहेर आपल्याला दिसून येते. प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे ते विरोधक शेतकरी या ठिकाणी एकवटले आहेत. खरं तर एका बाजूला गोकुळ दूध संघाच्याकडून अन्याय होत असताना दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासनाच्या दडपशाहीचा हा सामना सुद्धा आहे तो शेतकऱ्यांना करावा लागतोय आणि त्यामुळे शेतकरी तीव्र संताप आहे ते व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि या सगळ्या तणावाच्या परिस्थितीमध्ये आहे ते या ठिकाणी गोकुळ दूध संघाच्या कार्यालयावरती हा मोर्चा पोहोचलेला आहे. शौमिका महाडिक या मोर्चाचं नेतृत्व करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि हे सगळे शेतकरी आता या ठिकाणी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळे गोकुळ दूध संघाच्या मुख्य कार्यालयाच्या बाहेर सध्या तणावाची परिस्थिती आहे ते पाहायला मिळते. या ठिकाणी गोकुळ दूध संघावरती सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्या गटाची आघाडी आहे. महाडिक यांच्याकडून गोकुळ दूध संघ त्यांनी काढून आपल्या ताब्यात घेतला आणि त्यानंतर आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाडिक आक्रमक झालेले आहेत. पुन्हा एकदा गोकुळ दूध संघाची निवडणूक आहे ते येत्या वर्षभरामध्ये लागणार आहे आणि तत्पूर्वी वातावरण निर्मिती आणि शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न आहे तो महाडिक गटाकडून या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे आहेत ते उपस्थित करत शौमिका महाडिक यांनी गेल्या 4 वर्षापासूनच्या ज्या दूध संघाच्या सर्वसाधारण सभा झाल्या त्यामध्ये आक्रमक भूमिका मांडली होती आणि आता या ठिकाणी पाहायला गेलं तर त्या मोर्चा काढून आपलं शक्ती प्रदर्शन करताना पाहायला मिळते. त्यामुळे तणावाची परिस्थिती सध्या आहे ते या ठिकाणी निर्माण झालेले. शौमिका महाडिक आणि निवडक कार्यकर्त्यांना आतमध्ये निवेदन देण्यासाठी आता पोलिसांनी सोडलेलं आहे. मात्र बाकीचे शेतकरी आम्हाला सुद्धा सोडावे अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी करताना पाहायला मिळते. त्यामुळे या ठिकाणी तणावाची परिस्थिती सध्या आहे ते पाहायला मिळते.
ज्ञानेश्वर, ज्या पद्धतीनं हे आंदोलक जनावरांना घेऊन मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत, या मोर्चाला आधी पोलीस प्रशासनाकडून परवानगी देण्यात आली होती का?
मोर्चाला पोलीस प्रशासनाकडून परवानगी होती, मात्र जनावरांचा कोणत्याही पद्धतीनं मोर्चामध्ये सहभाग करता कामा नये अशा पद्धतीचे स्पष्ट निर्देश आहेत. त्यामुळे जनावरांना या ठिकाणी मोर्चामध्ये परवानगी दिली नव्हती. मात्र तसं असताना सुद्धा गायी आणि म्हैशी घेऊन आहे ते हे सगळे दूध उत्पादक शेतकरी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. कारण दूध उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की गायी आणि म्हशी यांच्या जीवावरती आम्ही आमचे रोजीरोटी आहे ते निर्माण करतो आणि त्यामुळे या मोर्चामध्ये त्यांचा सहभाग पाहिजे. आणि या ठिकाणी आता पाहायला गेलं तर प्रवेशद्वार उघडून आतमध्ये हे सगळे मोर्चेकरी घुसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे एक प्रकारचा तणाव आहे ते निर्माण झालेला आहे. यासोबतच गाय आणि म्हशींना घेऊन अखेर हे सगळे दूध उत्पादक शेतकरी आता या ताराबाई पार्क इथल्या कार्यालयाच्या बाहेर आहे ते कार्यालयामध्ये शिरल्याचं पाहायला मिळते आणि आतमध्ये पाहायला गेलं तर सध्या तणावाची परिस्थिती आहे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. या ठिकाणी पुन्हा एकदा पोलिसांनी या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न आहे तो केलेला आहे आणि एकूणच या सगळ्या परिसरामध्ये सध्या तणावाची स्थिती आहे ते निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. आतमध्ये आता हे सगळे कार्यकर्ते घुसल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि एक प्रकारचा तणाव या ठिकाणी आणि राडा आहे तो आपल्याला या सगळ्या पार्श्वभूमीवरती पाहायला मिळते. गोकुळ दूध संघाचं हे मुख्य कार्यालय आहे ताराबाई पार्कमधलं आणि इथंच सध्या तणावाची परिस्थिती आहे ते आपल्याला दिसून येते आणि एकूणच हा वाद आहे तो निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. पोलिसांच्याकडून आतमध्ये आता सध्या कोणालाही सोडलं जात नाही, मात्र आजूबाजूला आहे ते उड्या टाकून हे कार्यकर्ते आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये तणावाची परिस्थिती आहे ते आपल्याला पाहायला मिळते. माध्यमांना सुद्धा आतमध्ये आहे ते
अरे मीडियाला सोडा ना, अहो मी कॅमेरे सोडा ना, गेलेत लोक, कोण नाही, कोण नाही, कोण नाही. हो दादा, कोण नाही, आम्हाला सोडा. थांबा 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 जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं. पत्रकार
सॉरी.
तर विरोधी गटाच्या संचालिका शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. मात्र आता तणावाची परिस्थिती कोल्हापुरात निर्माण झालेली आहे. डिबेंचर कपातीच्या मुद्द्यावर हा वाद पेटलेला आहे. गोकुळ कार्यालयावर दूध संस्था प्रतिनिधींनी हा मोर्चा काढलेला आहे. विरोधी गटाच्या संचालिका शौमिका महाडिक या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. दूध संघाचं वातावरण आता एकंदरीतच कोल्हापुरात तापलेलं पाहायला मिळतंय. डिबेंचर मुद्द्यावरून हा वाद पेटलेला आहे. दूध संस्था प्रतिनिधी हे जनावरांसह या मोर्चामध्ये सहभागी झाले असल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये काही वेळ झटापट देखील झालेली आहे, बाचाबाची झालेली आहे आणि त्यामुळे एक प्रकारे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दूध संस्था प्रतिनिधी हे गोकुळ कार्यालयामध्ये शिरले असल्याचं पाहायला मिळतंय. ही थेट दृश्य आपण कोल्हापुरातून पाहतोय. कशा पद्धतीनं मोठ्या संख्येनं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. विरोधी गटाच्या संचालिका शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. डिबेंचर मुद्द्यावरून दूध संस्था प्रतिनिधी आता आक्रमक झालेले आहेत. दूध संस्था प्रतिनिधी हे जनावरांसह मोर्चामध्ये सहभागी झाले. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर आपल्याला अधिकची माहिती देतील. ज्ञानेश्वर,
हा गोकुळ दूध संघाच्या कार्यालयावरती आज हा मोर्चा पोहोचलेला आहे. शौमिका महाडिक या गोकुळ दूध संघाच्या आता पायरीवरती बसून उभा राहून आहे ते कार्यकर्त्यांना या ठिकाणी संबोधताना आपल्याला पाहायला मिळतं. एक प्रकारचा तणाव आहे तो आणि आक्रमक झाल्याचे हे सगळे कार्यकर्ते शेतकरी आपल्याला पाहायला मिळतात. आतमध्ये निवेदनासाठी निवडक लोकांना आहे ते सोडण्यात येणार आहे. मात्र सगळे कार्यकर्ते आतमधल्या गोकुळ दूध संघाच्या कार्यकारी संचालकांना एमडीना बाहेर बोलवूनच त्यांना निवेदन द्यावं आणि ते सगळ्यांच्या समोर त्यांनी निवेदन करावं यासाठी आग्रही असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे पुन्हा एकदा या ठिकाणी तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. शौमिका महाडिक या ठिकाणी कार्यकर्त्यांना शेतकऱ्यांना संबोधताना पाहायला मिळतं. कोणत्याही पद्धतीनं ही कपात करायची नाही, आमचे पैसे आम्हाला परत करा अशा पद्धतीचा या ठिकाणी मागणी आणि जोर लावून धरताना हे दूध उत्पादक शेतकरी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे अद्याप या ठिकाणी तणावाची परिस्थिती आहे ते पाहायला मिळते. अगदी जनावरांना घेऊन हे सगळे दूध उत्पादक शेतकरी आहेत ते गोकुळ दूध संघाच्या कार्यालयामध्ये घुसले होते. मात्र ही जनावरं आता पोलिसांनी बाजूला काढलेली आहे. बाहेर जे कार्यकर्ते आहेत त्यांना आतमध्ये घेऊन कोणत्याही पद्धतीचे ते नासधूस करणार नाही अशा पद्धतीचा विश्वास आहे तो शौमिका महाडिक देताना पाहायला मिळते. मात्र आक्रमक जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना आवर घालणे कठीण होणार आहे. त्यामुळे पोलीस आहेत ते सावध पावलं उचलताना त्या ठिकाणी पाहायला मिळतात. विरोधक आघाडी म्हणून आहे ते शौमिका महाडिक सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते आणि आक्रमकपणे ती सगळी बाजू लावून धरताना आपल्याला पाहायला मिळतात. काही वेळात देखील मात्र तत्पूर्वी जय श्रीराम.
तर आपण पाहतोय गेटवरच हा मोर्चा अडवण्यात आला होता, मात्र तरी देखील हे आंदोलक आतमध्ये शिरले. आता जोरदार घोषणाबाजी तिथे होते. शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वात या मोर्चाला सुरुवात झाली. गोकुळ कार्यालयावर दूध संघाचे प्रतिनिधी धडकलेले आहेत. विरोधी गटाच्या संचालिका शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आता आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. डिबेंचर मुद्द्यावरून दूध संस्था प्रतिनिधी आक्रमक झालेले आहेत. डिबेंचर कपातीचा मुद्दा विरोधकांनी हाती घेतलेला आहे आणि महाडिक विरुद्ध मुश्रीफ आणि सतेज पाटील असा वाद आता रंगण्याची शक्यता आहे. ही कोल्हापुरातली दृश्य आपण पाहतोय. गोकुळ दूध संघाची पुढच्या वर्षी निवडणूक होते, मात्र विरोधकांनी आतापासूनच या सत्ताधाऱ्यांना घेरायला सुरुवात केलेली आहे. डिबेंचर कपातीचा मुद्दा विरोधकांनी हाती घेतलाय. आज शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा गोकुळच्या गेटवरच पोहोचला आणि गेटवर हा मोर्चा अडवण्यात आला, मात्र तरी देखील पोलिसांशी बाचाबाची करत हे आंदोलक आतमध्ये शिरले. सध्या जोरदार घोषणाबाजी होताना पाहायला मिळते. कोल्हापुरातली ही थेट दृश्य आपण पाहतोय. गोकुळ कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. पोलिसांसोबत आंदोलकांची काही प्रमाणात झटापट देखील झाली. दूध संस्था प्रतिनिधी हे गोकुळ कार्यालयामध्ये थेट शिरले असल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार झटापट झाली. दोन दृश्य आपण पाहतोय आणि आंदोलनाचे हे प्रत्येक अपडेट आपण पाहतोय. गोकुळच्या गेटवर हा मोर्चा अडवण्यात आला होता, मात्र तरी देखील झटापट करत बाचाबाची करत हे गोकुळ दूध संघाचे प्रतिनिधी कार्यालयामध्ये शिरले. कोल्हापुरातली ही दृश्य आपण पाहतोय. पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार झटापट देखील काही वेळ झाली होती. या आंदोलनामध्ये आंदोलक जनावरांसह सामील झाले आणि त्यामुळे आता महाडिक विरुद्ध सतेज पाटील असा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. डिबेंचर कपातीच्या मुद्द्यावरून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. दूध संस्था प्रतिनिधी गोकुळ कार्यालयामध्ये शिरले असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या जोरदार घोषणाबाजी तिथे होते आणि एकंदरीतच वातावरण तापलेलं आहे. तणावाची परिस्थिती कोल्हापुरात निर्माण झालेली पाहायला मिळते. दूध संस्था प्रतिनिधी हे जनावरांसह या मोर्चामध्ये सहभागी झाले. गोकुळ कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी पोलिसांसोबत काही आंदोलकांची झटापट देखील झाली असल्याचं पाहायला मिळतंय. दूध संस्था प्रतिनिधी हे जनावरांसह या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि थेट कार्यालयामध्ये शिरले असल्याचं पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा जाऊयात, ताजे अपडेट्स आपण आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याकडून घेऊयात. ज्ञानेश्वर,
या ठिकाणी पाहायला गेलं तर आता कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न होता, त्यांना बसू नये आतमध्ये सोमवारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना पाहायला मिळतो. आणि एकूणच पाहायला गेलं तर या ठिकाणी सध्या वातावरणामध्ये तणाव आहे ते पाहायला मिळते. एकूणच या ठिकाणी आपण सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया घेण्याचा आम्ही तो प्रयत्न करणार आहोत, कारण वातावरण सध्या तणावग्रस्त आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि या तणावग्रस्त वातावरणामुळे मोर्चा या कार्यालयावरती आहे तो पाहायला मिळते.
बरं ज्ञानेश्वर, असेच सोबत राहा. ही कोल्हापुरातली सध्या दोन दृश्य आपण पाहतोय. कशा पद्धतीनं पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली, बाचाबाची झाली, कारण आंदोलक हे जनावरांसह या मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि त्यावेळी जोरदार झटापट पोलिसांमध्ये आणि आंदोलकांमध्ये झाली. त्यानंतर थेट काही आंदोलक हे गोकुळच्या कार्यालयामध्ये शिरले आणि आता